दक्षिण मध्य आणि उत्तर पश्चिम मुंबईसह 8 जागांवरून महाविकास आघाडीमध्ये धुसफूस. वंचितमुळे तिढा सुटणार की वाढणार, चर्चांना उधाण. राज्य सरकारच्या सगळे सोयरे अधिसूचनेला हायकोर्टात आव्हान. ओबीसी संघटनांकडून याचिका दाखल. चंदीगडमध्ये लोकशाही रूपी सीतेचं तथाकथित रामभक्तांकडून अपहरण. महापौर निवडणुकीवरून राऊतांचा भाजपवर निशाणा, तर ईव्हीएम बनवणाऱ्या कंपनीच्या संचालकपदी भाजपचे 4 नेते असल्याचा देखील राऊतांचा दावा. राज्य मंत्रिमंडळाची आजची बैठक रद्द. शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांच्या निधनामुळे महत्त्वाचा निर्णय. मुख्यमंत्री शिंदेंचे विश्वासू आमदार अनिल बाबर यांचं निधन. न्यूमोनियामुळे वयाच्या 74व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. नाशिकचे बिल्डर इन्कम टॅक्सच्या रडारवर. एकाच वेळी 14 जागांवर सर्च ऑपरेशन सुरू. जिल्ह्यातले राजकीय नेते अडचणीत येण्याची दाट शक्यता.